हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहे भरली शिमला मिरची. आपण आता साहित्य बघूया.
हे घेतला, हा घेतला शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आहे, हळद आहे, लसूण आहे, मीठ आहे. आणि हे मला शिमला मोठे मिळाले आहे, त्यामुळे मी त्या मायक्रोवेव्हमध्ये वाफून घेतले आहे. तुम्ही स्टीम वाफून घेतले ना तर पटकन होतात आणि जास्त तेल लागत नाही. ही कोथिंबीर आहे, ही लसूण आणि हिरवी मिरची, लसूण हे वाटून घेतले आपण. याच्यात कोथिंबीरचा वापर जास्त करा, याची चव एकदम छान होते. तर आपण याच्यात बाकी तिखट वगैरे काही वापरणार नाही, नुसते कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ. आता आपण ही न वाटलेलं सगळं वाटण याच्यात टाकूया. तर त्याच्यात आपण हळद टाकूया आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया. तर हे ना सगळं मिक्स करून घेऊ. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण टाकलं आहे. बघा याच्यात कापून घेतलं, त्याचे वाफून घेतलं, त्याच्यात आपण हे भरून घ्यायचं. आता याच्यात पण आपण असं वाफून आता हे तेलामध्ये टाकूया. वाफवल्यामुळे आणि छोट्या साईजच्या घेतल्या ना तर पटकन होतात, जास्त वेळ लागत. मसाला आहे थोडंसं ते सोनेरी रंगाच्या आल्या की आपण हा मसाला त्याच्यात टाकून आपण टाकले आणि आपण वाफून घेतले असल्यामुळे तुम्ही आणि हा आपण शिमला मिरची शिजल्यानंतर हा मसाला टाकूया. आता असा हा मसाला आहे आपला, हा पण बघा आपला मसाला टाकला, जो आपण राहिलेला मसाला टाकून घ्या, म्हणजे भाजीसोबत खाताना पण तो छान लागतो एकदम. आता आपली शिमला मिरची पण हे शिजले, आपण वाफून हा मसाला जरा तेलात तळल्यामुळे चव चांगली येते भाजीला. आणि शिजली की प्लेटमध्ये काढूया.
भरली शिमला मिरचीची भाजी आपण आता प्लेटमध्ये काढली आहे. झटपट होणारी आणि घरच्या साहित्यात कमी साहित्यात होणारी टेस्टी भाजी होती ही. घरच्या सकाळच्या वेळेस डब्यासाठी एकदम झटपट होणारी आणि चविष्ट होते. तुम्ही नक्की करून बघा आणि मस्त खा, आनंदित राहा आणि फ्रेंड सर्कलमध्ये माझ्या चॅनलला शेअर करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.